शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने।
सूर्यावर थुकल्यानंतर स्वतःच्याच तोंडावर ज्या प्रकारे थुंकी उडती तशा प्रकारचा प्रकार आहे असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. बारा पंधरा वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड जर पाहिला तर त्यांनी देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये कशी प्रकारची फोडाफोडी केली हे आता त्या ठिकाणी लपून राहिलेलं नाही. या देशातला फोडाफोडीचा सगळ्यात मोठा जनक किंवा या ठिकाणी घाणेरड्या राजकारणाला जन्म घालणारा नेता म्हणून निश्चित तुमची ओळख होईल असं मला वाटतं. देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमितजी शाह यांनी आज आदरणीय पवार साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केलाय. मुळातच हा सूर्यावर थुकल्यानंतर स्वतःच्याच तोंडावर ज्या प्रकारे थुंकी उडती तशा प्रकारचा प्रकार आहे असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. त्याचं कारण आहे की या ठिकाणी महाराष्ट्राशी किंवा एकूण राजकारणात दगा फटक्यांना दगा फटक्याचा संदर्भातला आरोप आदरणीय पवार साहेबांवर केलेला आहे. पण अमितजी शाह आणि त्यांच्या पक्षाचा एकूण मागचा बारा पंधरा वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड जर पाहिला तर त्यांनी देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये कशी प्रकारची फोडाफोडी केली हे आता त्या ठिकाणी लपून राहिलेलं नाही. महाराष्ट्रातले दोन राजकीय पक्ष फोडण्याचं काम, त्यांचं पक्ष आणि चिन्ह नाव पळवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये राजकीय संस्कृतीच त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न जे अमितजी शाह यांनी केलेला आहे आणि त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांवर त्यांनी टीका करावं हे निश्चित हास्यास्पद आणि किळसवाणं असं मला वाटतं. त्यामुळे अमितजी शहा, तुमच्यावर ज्यावेळेस कधी पुस्तक लिहिलं जाईल, ज्यावेळेस तुमच्यावर या ठिकाणी कधीतरी नका यावेळेस या सगळ्याचं चर्चासत्र ठेवण्यात येईल, त्यावेळेस या देशातला फोडाफोडीचा सगळ्यात मोठा जनक किंवा या ठिकाणी घाणेरड्या राजकारणाला जन्म घालणारा नेता म्हणून निश्चित तुमची ओळख होईल असं मला वाटतं. त्याच्यामुळं आजची टीका महाराष्ट्राची जनता ही निश्चित हास्यास्पद आणि एकूणच किळसवाण्या स्वरूपात घेते असं मला वाटतं. आता राहिला विषय उद्धवजी ठाकरेंच्या हिंदुत्वाचा, मला असं वाटतं की अमितजी शहांच्या सर्टिफिकेटची गरज उद्धवजी साहेबांना किंवा उद्धव साहेबांच्या पक्षाला नाही, कारण की उद्धव साहेबांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि सन् या ठिकाणी आत्मसन्मान बाळगण्याकरता त्यांच्याशी युती तोडली आणि ज्या पद्धतीने त्यांचा पक्ष त्यांनी चोरला किंवा एकूणच त्यांची मंडळी या ठिकाणी पळवून देण्याचा प्रयत्न केला, हे महाराष्ट्राची जनता जाणते की या ठिकाणी नेमकं हिंदुत्व कुणाचं आणि नेमका हा जो काही अत्याचार आहे तो कुणी कुणावर केला. त्याच्यामुळं आदरणीय पवार साहेबांवर उद्धव उद्धव साहेबांवर टीका करताना अमित शाह आणि त्यांच्या पक्षांनी दहा वेळा विचार करा एवढी माझी त्यांना नक्की विनंती राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.